राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
जागतिक पातळीवर 43 देशात पत्रकार आणि पत्रकारांसाठी काम करणाऱ्या 3,90,000 सदस्य संख्या असणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाची महाराष्ट्र राज्य पदाधिकारी निवड प्रक्रिया निवडणुकीच्या द्वारे नुकतीच पार पडली. यात व्हॉइस ऑफ मीडियाच्या प्रदेशाध्यक्षपदी अनिल म्हस्के तर सरचिटणीसपदी डॉक्टर दिगंबर महाले यांची प्रचंड बहुमतांनी निवड झाली आहे. या पार्श्वभूमीवर अमळनेर तालुका व्हॉइस ऑफ मीडियातर्फे डॉक्टर दिगंबर महाले यांचा सत्कार करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी भारतामधल्या संपूर्ण राज्याच्या निवडणुका होणार असं जाहीर केलं होतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. ॲडव्होकेट संजीव कुमार कलकुरी आणि CA Suresh Shelke या दोघांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. अमळनेर येथील मंगळग्रह संस्थांचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार दिगंबर महाले हे अगोदर व्हॉइस ऑफ मीडियाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष होते. पत्रकार संघटना आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे कार्य उल्लेखनीय होते. या निवडणुकीमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांनी भरभरून मतदान करून प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची निवड झाली आहे. त्या निवडीचा आनंद अमळनेर येथील व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांना झाला. त्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. यावेळी साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष संजय सूर्यवंशी, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक जयेशकुमार काटे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष उमेश काटे, उपाध्यक्ष गौतम बिराडे, सचिव जितेंद्र पाटील, सहसचिव ईश्वर महाजन, कोषाध्यक्ष रवींद्र मोरे, ज्येष्ठ सल्लागार विवेक पाटील, उमेश धनराडे, जयंत वानखेडे, बापूराव ठाकरे, राहुल पाटील, रवींद्र बोरसे, उमाकांत ठाकूर, भाऊसाहेब देशमुख, किरण चव्हाण, निरंजन पेंढारे, शरद कुलकर्णी, प्रकाश जैन, बेल पाटील, दयाराम पाटील, भरत पाटील सह इतर पदाधिकारी आणि मंगळग्रह संस्थांचे उपाध्यक्ष SN Patil, खजिनदार गिरीश कुलकर्णी, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, विश्वस्त अनिल अहिराव, प्रकाश मेखा, V Kulkarni उपस्थित होते. यावेळी सावित्रीबाई फुले पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल बापूराव ठाकरे आणि व्हॉइस ऑफ मीडियामध्ये नवीन सदस्य असलेले निरंजन पेंढारे, दयाराम पाटील, साहित्यिक भाऊसाहेब देशमुख, किरण चव्हाण यांचं स्वागत आणि सत्कार प्रदेश सरचिटणीस दिगंबर महाले यांनी केला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर महाले म्हणाले की, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे मला काम करण्याची परमेश्वर शक्ती देतो. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना नसून एक परिवार आहे. निश्चितच भविष्यात व्हॉइस ऑफ मीडियाचे संघटन आणि विविध कार्यक्रमांवर भर देऊन संघटनेचा नावलौकिक होईल असं काम उभे करेल, असं सांगितलं. यावेळी संजय सूर्यवंशी, उमेश काटे, दयाराम पाटील, मिलिंद पाटील, भाऊसाहेब देशमुख, निवृत्त प्राध्यापक धर्माधिकारी सर यांनी डॉक्टर महाले यांच्या कार्याला उजाळा देत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
माझं दैवत आहे. बोला छत्रपती.
आणि सिंहासनावर जसं छत्रपती हे अधिराज्य गाजवतायत, तशाच पद्धतीने आमच्या मनावर जे अधिराज्य गाजवतायत ते असे माननीय महाले सर.
क्या बात है, क्या बात. मी सर्वांना सांगतो, तुम्ही शिक्षक असा, शेतकरी असा, व्यापारी असा की राजकारणी असा, या दैवताला ज्यांनी फॉलो केलं ना तो आयुष्यात फेल राहू शकत नाही. स्वतःच्या पोटच्या मुलाला दुश्मनाच्या घरी जो माणूस ठेवून आला, काय कलेजा असेल त्याचा. अहो हल्ली मुलाला लोक उन्हात जाऊ देत नाहीत आणि ते दुश्मनाच्या घरी ठेवून आले. सगळ्यात जास्त त्रास त्यांना कोणी दिला असेल दुश्मनांपेक्षा? तर स्वकीयांचा. काय त्या माणसाची घालमेल होत असेल. पण अशा ह्याच्यातून पण त्यांनी ज्या पद्धतीने आज ते राजे झालेले आहेत, कठीण आहे.
आणि आयुष्य मिळालं 50 वर्ष फक्त.
बस बस बस.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हेच होतं, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये बरेच अशा ज्या गोष्टी होत्या ते बऱ्याच गोष्टी
हो, आम्ही जेवढे ट्रस्टी आहेत, आमचा जो काही सन्मान होतो, आम्हाला जे काही मिळतं ते आम्ही सगळं मंदिरात देतो. म्हणजे शाल श्रीफळ तर जाऊ द्या, पण बुके सुद्धा आम्ही मंदिरात परत आणून देतो, कारण तो बुके कंपोस्ट खतामध्ये जातो. पण ही जी प्रतिमा आहे ती मात्र मी घरी घेऊन जाणार आहे. पहिल्यांदा मी देवाची माफी मागून हे मी स्वतःसाठी ठेवणार आहे.
बोला छत्रपती शिवाजी.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.